श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक एकोणीसावा शिकवण नाम समास सहावा बुद्धिवाद निरूपण. श्रीराम. परमार्थी आणि विवेकी त्याचे करणे माने लोकी, काजे विवर विवरो चुकी पडोची नेदी श्रीराम.
जो परमार्थी असून विवेकीही असतो त्याचे करणे लोकांना मान्य होते, कारण कुठेही काम करण्यापूर्वी तो नाना तऱ्हेने त्यासंबंधी विवरण करून कामात चूक होऊच देत नाही.
जो जो संदेह वाटे जना तो तो कदापि करीना, आदी अंत अनुमाना आणून सोडी श्रीराम.
ज्या गोष्टीबद्दल लोकांच्या मनात संदेह असतो ती गोष्ट तो कधीही करत नाही. कुठल्याही कार्यास आरंभ करताना तो त्याचा शेवटी काय परिणाम होईल या संबंधी अनुमान करून मगच कामास आरंभ करतो आणि ते पार पाडतो.
स्वतः निस्पृह असेना त्याचे बोलणेची मानेना, कठीण आहे जनार्दना राजी राखणे श्रीराम.
जो स्वतः निस्पृह नसतो त्याचे बोलणे कुणाला मान्य होत नाही. जनता जनार्दनाला राजी राखणे फार कठीण आहे.
कोणी दाटून उपदेश देती, कोणी मध्यावर्ती घालिती, ते सहजची हळू पडती लालचीने श्रीराम.
कोणी जबरदस्तीने उपदेश देतात तर कोणी मध्यस्थ घालतात. असे गुरु त्यांच्या लालची स्वभावाने पद घालवून बसतात.
जयास सांगावा विवेक तोची जाणावा प्रतिकुंचक, पुढे पुढे नासक कारभार होतो श्रीराम.
ज्याला विवेक सांगावा तोच प्रतिकूल होतो. अशा वेळी सर्व कारभार बिघडतो.
भावास भाऊ उपदेश देती, पुढे पुढे होते फजिती, ओळखीच्या लोकात महंती मांडूची नये श्रीराम.
भाऊच भावाला उपदेश देतो आणि पुढे पुढे फजिती होते, म्हणून ओळखीच्या लोकात महंती मांडू नये.
पहिले दिसे परिनासे, विवेकी मान्य करीती कैसे, अविवेकी ते जैसे तैसे मिळती तेथे श्रीराम.
पहिला थाट पुढे राहत नाही, नष्ट होतो. विवेकी लोक अशा गोष्टीस मान्यता कसे देतील? त्यांच्यासारखेच अविवेकी असतात, तेच तेथे गोळा होतात.
भ्रतार शिष्य स्त्री गुरु हाही फटकाळ विचारू, नाना भ्रष्टाकारी प्रकारू तैसाची आहे श्रीराम.
नवरा शिष्य आणि बायको गुरु हाही विचार योग्य नाही. इतर नाना प्रकारच्या भ्रष्टाचारासारखाच हा प्रकार आहे.
प्रगट विवेक बोलेना, झाका तापा करी जना, मुख्य निश्चय अनुमाना, आणूच नेदी श्रीराम.
उघडपणे विवेक बोलत नाही आणि लोकांसमोर वेळ मारून नेतो. मुख्य आत्मज्ञानाचा निश्चय लोकांच्या अनुमानात आणूनच देत नाही.
हुकी सरिसा भरी भरे, विवेक सांगता न धरे, दुरी दृष्टीचे पुरे, साधू न भेती श्रीराम.
लहरीनुसार भरीला पडतो. आता विवेक शिकवायला गेले तरी ग्रहण करत नाही. खरे साधू जसे दूरदृष्टीचे असतात तसे भोंदू लोक असे नसतात.
कोणास काहीच न मागावे, भगवत भजन वाढवावे, विवेके बळे जन लावावे, भजनाकडे श्रीराम.
खरा साधू असेल त्याने कोणाकडे काहीही मागू नये. लोकात भगवत भजन वाढवावे आणि विवेकाच्या बळावर लोकांना भजनाकडे लावावे.
परांतर रक्षायाची कामे, बहुत कठीण विवेक वर्मे, स्वइच्छेने स्वधर्मे, लोक राहाटी श्रीराम.
दुसऱ्या लोकांचे अंतःकरण राखायचे काम फार कठीण आहे. विवेकानेच त्यातील वर्म जाणून घ्यावे लागते, कारण लोक नेहमी स्वतःच्या इच्छेनुसार त्यांच्या स्वभाव धर्मानुसार वागत असतात. अशी लोकराहाटीच आहे.
आपण तुरुक गुरु केला, शिष्य चांभार मेळविला, नीच यातीने नासला समुदाव श्रीराम.
एखाद्याने मुसलमान गुरु केला आणि एखाद्या चांभाराला शिष्य केला तर नीच यातीमुळे सर्व समुदायच भ्रष्ट होतो.
ब्राह्मण मंडळ्या मेळवाव्या, भक्त मंडळ्या मानाव्या, संत मंडळ्या शोधाव्या, भूमंडळी श्रीराम.
ब्राह्मण मंडळ्या जमवाव्यात, भक्तांच्या समुदायास मान द्यावा आणि जगात संत मंडळींचा शोध घ्यावा.
उत्कट भव्यतेची घ्यावे, मळमळीत अवघेची टाकावे, निस्पृहपणे विख्यात व्हावे, भूमंडळी श्रीराम.
जे जे उत्कट आणि भव्य असेल ते घ्यावे, जे मिळमिळीत असेल ते सर्व टाकावे आणि आपल्या निस्पृहपणाने जगात प्रसिद्धी मिळवावी.
अक्षर बरे वाचणे बरे, अर्थांतर सांगणे बरे, गाणे नाचणे अवघेची बरे, पाठांतर श्रीराम.
जो परमार्थी आणि विवेकी असतो त्याचे अक्षर चांगले असते, वाचणे चांगले असते, ग्रंथातील अर्थाची फोड करून सांगणे चांगले असते, गाणे नाचणे पाठांतर वगैरे सर्वच चांगले असते.
दीक्षा बरी मित्री बरी तीक्ष्ण बुद्धी राजकारणी बरी आपणास राखे नाना प्रकारे अलिप्तपणे श्रीराम.
त्याची दीक्षा चांगली असते, मैत्री चांगली असते, राजकारणात चालणारी तीक्ष्ण बुद्धी त्याच्याजवळ असते आणि तो नाना प्रकारे स्वतःला अलिप्त ठेवतो.
अखंड हरिकथेचा छंदू सकळास लागे नाम वेदू प्रगट जयाचा प्रबोधू सूर्य जैसा श्रीराम.
त्याला अखंड हरिकथेचा छंद लागलेला असतो. तो लोकांना नामाचा वेध लावतो. त्याचा प्रबोध, त्याचे ज्ञान सूर्यासारखे प्रकट असते.
दुर्जनासी राखो जाणे सज्जनासी निववू जाणे सकळांचे मनीचे जाणे ज्याचे त्या परी श्रीराम.
दुर्जनांना कसे सांभाळावे हे तो जाणतो, सज्जनांना कसे निववावे हेही तो जाणतो. त्याच्या जे मनात असेल ते तसेच तो बरोबर जाणतो.
संगतीचे मनुष्य पालटे उत्तम गुण तत्काळ उठे अखंड अभ्यासी लगटे समुदाव श्रीराम.
त्याच्या संगतीत येणाऱ्या माणसात बदल घडून येतो. त्याच्या ठिकाणी उत्तम गुण उत्पन्न होऊ लागतात आणि लोकसमुदाय अखंड परमार्थाचा अभ्यास करू लागतो.
जेथे तेथे नित्य नवा जनासी वाटे हा असावा परंतु लालचीचा गोवा पडोची नेदी श्रीराम.
तो जेथे जेथे जातो तेथे तेथे नित्य नवाच वाटतो. सर्व लोकांना तो असावा असं वाटतं, परंतु तेथे लालचीच्या मोहात तो कधीही अडकत नाही.
उत्कट भक्ती उत्कट ज्ञान उत्कट चातुर्य उत्कट भजन उत्कट योग अनुष्ठान ठाई ठाई श्रीराम.
त्याच्या ठिकाणची उत्कट भक्ती, उत्कट ज्ञान, उत्कट चातुर्य, उत्कट भजन, उत्कट योग, उत्कट अनुष्ठान ठाई ठाई प्रकट होत असते.
उत्कट निस्पृहता धरिली त्याची कीर्ती दिगंती फाकली उत्कट भक्तीने निवाली जनमंडळी श्रीराम.
त्याच्या उत्कट निस्पृहतेमुळे त्याची कीर्ती सर्व दिशाच पसरते आणि त्याच्या उत्कट भक्तीने लोकसमुदाय निवतो.
काही एक उत्कटे विण कीर्ती कदापि नव्हे जाण उगेच वणवण हिंडोन काय होते श्रीराम.
कुठलीही गोष्ट उत्कटतेने केल्याशिवाय कधीही कीर्ती मिळत नाही. उगीच वणवण हिंडून काय होणार?
नाही देहाचा भरवसा, केव्हा सरेल वयसा, प्रसंग पडेल कैसा, कोण जाणे श्रीराम.
आपल्या देहाचा भरवसा नसतो. आयुष्य केव्हा सरेल हे सांगता येत नाही. केव्हा कसा प्रसंग पडेल हे कोण जाणते.
या कारणे सावधान असावे, जितुके होईल तितुके करावे, भगवत कीर्तीने भरावे भूमंडळ श्रीराम.
म्हणून माणसाने सावध असावे, आपल्या हातून होईल तितके करत राहावे आणि भगवंताच्या कीर्तीने भूमंडळ भरून टाकावे.
आपणास जे जे अनुकूल ते ते करावे तात्काळ, होईना त्यास निवळ, विवेक उमजावा श्रीराम.
आपल्याला अनुकूल असेल ते तत्काळ करावे, जे सहज होण्यासारखे नसेल त्या संबंधी नीट विवेक करावा.
विवेकामध्ये सापडेना ऐसे तो काहीच असेना, एकांती विवेक अनुमाना आणून सोडी श्रीराम.
विवेकाच्या योगे उमजत नाही असे काहीही नसते. एकांतात बसून विवेक केला की अचूक अनुमान करता येते.
अखंड तजवीजा चाळणा जेथे, पाहता काय उणे तेथे, एकांते वीण प्राणियाते, बुद्धी कैसी श्रीराम.
जेथे अखंड योजना आखणे आणि प्रयत्न करणे चालू असते तेथे काहीही उणे पडत नाही असं दिसून येतं. एकांताशिवाय माणसाची बुद्धी काम करत नाही.
एकांती विवेक करावा, आत्माराम ओळखावा, येथून तेथ वरी गोवा, काहीच नाही श्रीराम.
एकांतात विवेक करून आत्माराम ओळखावा म्हणजे मग येथून तेथवर काहीच घोटाळा उरत नाही.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बुद्धिवाद निरूपण नाम समास सहावा समाप्त.